नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजवर एक अतिशय महत्त्वाची विशेष बातमी, चोरीची बातमी पाहत आहोत. गोट्यातून चार गायी चराट कापून चोरी झाल्याची घटना घडली. शेतकऱ्यांचे गोधन असलेले गाय चोरीच्या घटना वाढत असल्याच्या बातम्या समोर येत आहेत. अनेक ठिकाणी गायी चोरी झाल्याच्या घटना नोंदवल्या गेल्या आहेत. येवला शहरापासून दोन किलोमीटर अंतर असल्याने नागडे बारम रोडवर नागडे शिवारात शेतकरी ज्ञानेश्वर साताळकर यांच्या मालकीच्या अज्ञात चोरट्यांनी चार गायी यांच्या गोठ्यातून चराट कापून नेल्याची घटना घडली. यामुळे यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. परिसरातील शेतकरी वर्ग, स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेचा येवला शहर पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दिला असून लवकरात लवकर चोरी झाल्याच्या गायीच्या पोलिसांनी तपास लावा अशी मागणी शेतकरी वर्गाकडून होत आहे. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
रात्रीच्या सुमारास माझ्या म मळ्यातून बांधलेल्या गोठ्यामधून चार दुधाच्या गायी चोरीला गेल्या. तर त्याच्यामध्ये एक जर्शी, एक होस्टेन, एक गीर आणि एक खिल्लारी असे चारही गायी रात्री दावे कापून चोरट्यांनी चोरून नेल्या. तर येवला भारम रोडच्या लगत माझी शेती असून शेतामध्ये माझा गोठा आहे. त्या गोठ्यातून रात्री चोरट्यांनी गायी चोरून नेल्या. तर येवला पोलीस स्टेशनला मी रितसर अर्ज दिला आहे आणि पोलीस प्रशासनाने त्याचा तपास करून मला योग्य ते न्याय द्यावा.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.